सुस्वागतम सर्वांना. ही आपली पहिली सर्वसाधारण म्हणू आपण, त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांचं गेट टुगेदरही जरा. सर्वप्रथम नवनिर्वाचित आपले जे थेट जनतेतून आलेले नगराध्यक्ष तसेच उपस्थित सर्व नगरसेवक मंडळींचे मनापासून अभिनंदन. आपल्याला आधी मी हे जे आजचे इलेक्शन आहे त्याबाबत एक सर्वसाधारण माहिती पण देईल की आपली आता सगळ्यात पहिले जे आपल्याला सर्वांना अजेंडा दिलाच होतो आपण, त्यानुसार सर्वप्रथम उपाध्यक्ष या पदासाठी आपली नियुक्ती करण्यात येणार आहे. याच्यासाठी असं असतं की पद जर पीठासीन अधिकारी या याच्यासाठी निवडीसाठी जे पीठासीन अधिकारी आहे ते माननीय अध्यक्ष महोदय आहे, त्याच्यामुळे तो फॉर्म त्यांनी एकदा बघून घ्यायचा आहे, छाननी ते करणार आहे. त्यानंतर हे इलेक्शनची निवड झाल्यानंतर एकच अर्ज आलेला आहे आणि तो पण छाननी अंती वैध ठरला तर मग ते जे एकमेव उमेदवार आहे त्यांची उपाध्यक्ष या पदासाठी निवड करण्यात येणार. त्यानंतर आपण जे दोन आता पक्षीय बलाबलानुसार तसं जर पाहिलं तर आपल्याला गटनेत्यांमार्फत प्रस्ताव गेला होता चोवीस पैकी एकवीस मेंबर त्यांचे असल्याने मग आपल्या नगरपालिकेला आपण बघतो की हे दोनच स्वीकृत नगरसेवक कशामुळे असे काहींना प्रश्न पडतो. तर मग विषय असा असतो की कायद्यानुसार एकूण सदस्य एकूण सदस्यांमध्ये आपले निवडून आलेले लोकप्रतिनिधी तेवीस अधिक थेट जनतेतून आलेले अध्यक्ष महोदय असे हे चोवीस लोक पकडले जातात एकूण सदस्य, आणि या चोवीस लोकांच्या दहा टक्के किती येतात, दोन पूर्णांक म्हणजे दोन पॉईंट चार किंवा पाच यापेक्षा जे कमी असेल. आता पाच किंवा दोन पॉईंट चार यापैकी कमी काय दोन पॉईंट चार, हे मग दोन पॉईंट चार आणि पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर त्याला एक गृहीत धरतात, पण आपले दोन पॉईंट चार असल्यामुळे आपल्याला दोन स्वीकृत सदस्य आपले इथे असे निवडून येतील स्वीकृत सदस्य दोन. सर्वात जास्त कौलिक बळाबळानुसार मग गटनेता यांनी जे आपल्याला बघतो की काल त्यांनी नामनिर्देशन पत्र दोन सदस्यांसाठी तिथे सकाळी म्हणजे चोवीस तासाच्या आत द्यायचे असतात ते निवडीच्या, तर तसे तिथे जिल्हा प्रशासन अधिकारी यांना प्राप्त झाले. हे नामनिर्देशन पत्र जे आहे त्या शिफारस पत्र उमेदवारांचं जे शिफारस आहे आणि त्यांचे जे अर्हतेचे पुरावे आहेत ते तपासणी करण्यासाठी माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी अंजली शर्मा मॅडम यांची नियुक्ती करण्यात छाननी अधिकारी असतात. मग त्यामुळे मॅडमांनी काल छाननी केली. छाननी केल्यानंतर त्यांना आपल्याला जिल्हा सहाय्यक कार्यालय यांच्यामार्फत आपल्याला पत्र मिळालं. ते जे दोन उमेदवार छाननी करण्यात त्यांनी जे आपल्याला दिलेले आहेत तेच उमेदवार आपल्याला इथे जाहीर करणे बंधनकारक असतं. त्याच्यामुळे आपण इथे एकमेव निर्देशन प्राप्त झाले.
नवापूर नगरपालिकेच्या ज्या या पंचवार्षिकची निवडणुका झाली, त्या निवडणुकीत एक ते तेवीस नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष अशा चोवीस लोकांची निवड झाली. त्यात आजच्या या विशेष वार्षिक सर्वसाधारण सभेत उपा उपनगराध्यक्षासाठी एकमेव अर्ज प्राप्त झालेला आहे. त्याची मी पूर्ण तपासणी करून योग्य तो फॉर्म भरलेला आहे. तर उपनगराध्यक्ष म्हणून आदरणीय नरेंद्र देवीदास नगराळे यांची निवड बिनविरोध झाली असे मी जाहीर करतोय.
अभिनंदन.
हो.
फुलार वगैरे मागवले ना साहेब? फुलगुच्छ वगैरे मागवलं काय? काय नेहमी नेहमी दहा पंधरा वर्षापासून आमचं तेच असतो साहेब. थोडे थोडं नगरपालिकाचा बी थोडाफार
हो, सांगितलंय सांगितलंय ऑलरेडी
उपनगराध्यक्षासाठी खुर्ची घेऊ.
आणि नाही, अजून एक
ठेवली आहे.
अभिनंदन भाऊ.
हा, त्यांना
हां.
या ना.
या भाऊ.
अरे ते पहिले बुके ते द्या सांगतोय.
आहे ना, मी तुम्हाला.
हे सगळं नाही पुस्तकात सांगावं लागत रे. उपाध्यक्ष पदाची शासनामार्फत सुद्धा मी उपाध्यक्ष पदासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यानंतर आपले जे दोन स्वीकृत सदस्यांचे पद आहेत तर त्यासाठी आपल्याला माननीय प्रांत मॅडम यांनी जे नावं दिलेले आहेत ते आता दोनच पदं आणि त्यासाठी दोनच अर्ज आलेले होते आणि त्या दोघांनी अर्हता धारण केलेली आहे असं मॅडमांचं तिकडून आपल्याला पत्र पण आहे आणि ते स्वतः फॉर्म तिकडे जमा केलेले मॅडमांनी छाननी करून साईन केलेली आहे. तरी मी जे नाव वाचून दाखवतोय ते माझी इच्छा आहे अध्यक्ष महोदयांनी ते नाव वाचून सांगावे स्वीकृत पदासाठी.
स्वीकृत सदस्यासाठी माननीय प्रांत मॅडम अंजली शर्मा यांनी जे मंजुरी आदेश पाठवला आहे त्यात एक नंबर अग्रवाल वतन कुमार कैलासचंद, वय वर्ष सदोतीस, त्यांचं विशेष ज्ञान अनुभव सनदी लेखापाल सी ए म्हणून चौदा वर्षापेक्षा जास्त अनुभव धारण करीत आहे. त्यांचे प्रस्तावक शिरीषभाई छगन प्रजापत होते. दुसरं श्री देसले श्रीमती संगीता रमेश देसले, वय वर्ष एकोणपन्नास, तज्ज्ञ संचालिका सुराई गोशाळा नवापूर या नोंदणीकृत संस्थेच्या त्या तज्ज्ञ संचालिका आहेत व माणिकरावजी विद्याप्रसारक संस्थेमध्ये गेल्या एकोणीसशे नव्याण्णवपासून शिक्षिका म्हणून आज तागायत कार्यरत आहे. म्हणून या वरील दोन स्वीकृत सदस्यांची निवड आज रोजी झाली अशी सर्वांच्या समोर मी आज जाहीर करीत आहे. त्यांनाही बोलून घ्या आणि
अलर्ट मोडवर लगेच नाश्ता वगैरे लगेच सर्व करा. कुठे राज वगैरे?
नहीं नहीं लया फोन लगा आ रहे हैं.
अरे ना, आंदे आंदे.
सलीम भाई, ते बुके सांगा ना, त्याचे बुके. हो वतन सर, आप भी आगे ही खड़े रहो. हो, हे काय
एक नीचे एक कहाँ लगाई भी नहीं क्या?
एक दोन मिनिटं हा भाऊ, मला.
मॅडम कुठे गेले? मॅडम कुठे आहेत? मॅडम पुढे आहे.
वतनजी बेमिट आवडो ना. वतनजी आओ. वतन इधर आजा बेटा, इधर आजा. वतनजी वचमा होता बेटा. हाँ, इधर आजा, आजा बेटा. हाँ, चलो दादा.
एकच मिनिट.